नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येकासाठी, हो अगदी प्रत्येकासाठी इतका महत्त्वाचा ठरू शकतो ना की बऱ्याच जणांना तर त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या सुरू आहेत, ज्या काही अडचणीतून तुम्ही जात आहात, त्या प्रत्येक अडचणीचं, तुमच्या प्रत्येक समस्येचं उत्तर जे आहे ते तुम्हाला या व्हिडिओमधून मिळू शकतं. आणि कुठेतरी तुमची लाईफ स्टक झालेली आहे, आयुष्यात पुढे काय करावं कळत नाही आहे, मार्गदर्शन करणारं कोणी नाही आहे, आपल्यांनी साथ सोडलेली आहे, आपलं दुःख कोणाला सांगावं हे कळत नाही, मदत कोणाकडून मागावी ही कळत नाही, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही असाल किंवा याहीपेक्षा बिकट परिस्थितीमध्ये तुम्ही असाल, तुमच्या त्या प्रत्येक परिस्थितीमधून बाहेर पडण्याचा मार्ग कदाचित तुम्हाला हा व्हिडिओ दाखवू शकतो. या महिन्यातील माझं पहिलं पारायण, तसं तर या महिन्यातील म्हणता येणार नाही, या वर्षातील म्हणजे 2025मधील माझं पहिलं पारायण गुरुचरित्राचं सुरू आहे. मी कालच सुरुवात केलेली आहे. आज माझा दुसरा दिवस झाला, दुसऱ्या दिवसाचं वाचून झालं, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं की गुरूचरित्र पारायण जर तुम्हाला प्रत्येक महिन्याला करायचं असेल तर ते कसं करायचं. अतिशय साधी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ना कुठे ऐकलेली, ना कुठे वाचलेली, ना मला कोणी सांगितलेली किंवा ना मी रिसर्च केलेली. मी स्वतः जेव्हा 2018-19मध्ये या पारायणाला सुरुवात केली ना, तेव्हा मी एकदम ब्लँक होते. हे नियम काय, अटी काय, पूजा मांडणी काय, याचे अनुभव काय, या काहीच गोष्टी माहीत नव्हत्या. आणि त्या एकदम ब्लँक पेपरसारखं मी या सेवेला सुरुवात केली होती. आणि मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगते बघा की तुम्ही मनापासून सेवा करा, फळ काय मिळतं याचा विचार करू नका. महाराज तुम्हाला एवढं काही देतील ना की तुमची ओंजळ कमी पडेल आणि महाराजांकडे काय मागावं हा तुम्हाला प्रश्न पडू लागेल. आणि खरोखर तेच अनुभव माझ्या आयुष्यामध्ये सध्या आहेत. आणि आजकाल तर बघा कोणतीही सेवा करायची झालं ना ती सुद्धा अनुभवांवरून होते. जसं की स्वामी समर्थ अनुभव, दत्त महाराज अनुभव, साईबाबा अनुभव, गजानन महाराज अनुभव. मग कोणाला जास्त अनुभव आलेले आहेत, कोणत्या देवाच्या सेवेने कोणाचं जास्त चांगलं झालेलं आहे, कोणाचं जास्त कर्ज फिटलेलं आहे, म्हणजे सेवेला सुरुवात सुद्धा लोक अनुभव ऐकून करतात. म्हणजे विश्वास, खरी भक्ती जे आपण म्हणतो ते तर वेगळीकडेच राहिलं, पण अनुभव ऐकून लोक सेवेमध्ये येतात. चला ठीक आहे, येतात वगैरे, पण म्हणजे हे त्यावेळेला तर मला असे अनुभव असतात वगैरे ह्या तर गोष्टी काहीच माहीत नव्हत्या. त्याच्यामुळे एकदम रॉ मी तुम्हाला सांगणार आहे की न घाबरता न भीता तुम्ही कशा पद्धतीने पारायण करू शकता. कारण बऱ्याचशा महिला तर गुरूचरित्र पारायण म्हटलं की घाबरतात. आजही मला माझं जे गुरूचरित्र पारायणावरचे व्हिडिओज आहेत त्याला कॉमेंट असते की ताई महिलांनी तर करू नये म्हणतात, मग कसं करायचं, आमच्या घरी तर करू देत नाहीत. अगदी सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
मी दरवर्षी जानेवारी महिन्यात सुरू करते. तसं तर 12 महिने सुरू असतं बघा, पण कसं कॅलेंडर बदलताना जानेवारीमध्ये मग मी एक म्हणते फक्त, चला आता हे 2025चे जानेवारीपासून सुरू झाले, हे चला 2024चे जानेवारीपासून सुरू झाले होते, एक म्हणजे असं सांगण्यासाठी. पण कंटिन्युटीमध्ये 12 महिने माझे पारायण सुरू असतात. पण यावर्षी 2025मध्ये नवीन वर्षाची सुरुवात आणि सांगायला खूप दुःख होतं की माझे वडील भोगीच्या दिवशी 13 तारखेला वारले. आणि मी हे नवीन वर्ष मला तर ना की 1 तारखेलाच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची होती. 2025 चला नवीन वर्षाची सुरुवात 1 तारखेलाच करायची आहे. पण अशा काही गोष्टी घडत गेल्या ना, ज्या आपण म्हणतो की करू देत नव्हती, सेवा करू देत नव्हतं, की पुढे पुढे ढकलत होतं, अशा गोष्टी होत होत्या. आणि त्याच्यामुळे तरी मी रोज 1-2 दिवसाला वगैरे म्हणायची, पण ते झालं नाही. आणि 13 तारखेला माझे वडील वारले. मग ते वारल्यानंतर सव्वा महिना करायचं नव्हतं, म्हणून मग सव्वा महिना झाल्यानंतर मला असं राहवत नव्हतं की माझं पारायण राहिलं आहे, माझं पारायण राहिलं आहे. मग काल सुरुवात केली. गुरुचरित्राविषयी जेव्हा मी व्हिडिओज बनवते किंवा दत्त महाराजांविषयी बनवते ना, तेव्हा ते व्हिडिओज माझ्या अंतकरणातून, त्या व्हिडिओमधला एक एक शब्द माझ्या हृदयातून निघालेला असतो. ह्या गोष्टी काहीच म्हणजे विचार करून मला असं तसं नाही, जे माझ्या मनातून निघतं ना, ज्या भावना की हो म्हणजे दत्त महाराज म्हणजे काय आहेत असं मला वाटतं. मी तुम्हाला कसं सांगू, जे आपण म्हणतो ना की हनुमानजी बघा हृदय फाडून त्यांच्यामध्ये प्रभू श्रीराम सीता माता दिसतात, तर मला असं वाटतं की मी किती किती सांगू, कसं कसं सांगू, आणि कसं लोकांना कळत नाही की जिथे तुम्ही हारला आहात, जिथे तुम्ही थकला आहात, जिथे तुम्हाला कळत नाही की आता पुढे काय करावं, तर तिथे एकच मार्ग आहे. तुम्ही विश्वासाने, फक्त विश्वासाने सगळं काही महाराजांवर सोडा आणि विश्वासाने तुम्ही गुरुचरित्र पारायण करा. तुम्ही दत्त सेवेमध्ये या आणि मग बघा एक वेळ तुमच्याही आयुष्यामध्ये अशी येईल की महाराजांकडे काय मागावं हा प्रश्न तुम्हाला पडेल. मी नाही म्हणणार की एका रात्रीत चमत्कार होईल, 24 तासात गोष्टी घडतील, एका तासात होईल, होतीलही कदाचित, पण मी तसं तुम्हाला नाही म्हणत. फक्त तुम्ही विश्वास ठेवा आणि सेवा करत असताना ना कधी दिवस मोजू नका. मी एक पारायण केलं, मी 21 दिवसांची सेवा केली, मी 11 दिवसांची सेवा केली. अहो आपल्या आयुष्यामध्ये आज बरेच जण 30 वर्षाचे असतील, 40 वर्षाचे असतील, 50 वर्षाचे असतील, जे काही तुम्ही जेवढ्या वर्षाचे आहात, एवढी वर्ष आपण देवदेव केला नाही, एवढी वर्ष आपण कर्माचा विचार केला नाही, एवढी वर्ष आपल्या मनाला जसं वाटतं तसं आपण वागलो, दुसऱ्यांच्या मनाचा विचार केला नाही, आणि आज एक दिवसाची आपण सेवा करतो आणि म्हणतो की देव मला पावला नाही.
असं कसं शक्य होईल हो? आपल्या कुंडलीतील जर एखादा ग्रहसुद्धा निगेटिव्ह असेल ना, तर त्या ग्रहाची शांती व्हावी किंवा त्या ग्रहाचे सकारात्मक प्रभाव आपल्याला मिळावेत यासाठी सुद्धा 40-40 दिवसांच्या सेवा असतात, सव्वा सव्वा महिन्याच्या सेवा असतात, 3-3 महिने गोष्टी कराव्या लागतात, तेव्हा त्याचे रिझल्ट आपल्याला मिळतात. जेव्हा आपण जमिनीमध्ये एखादं बियाणं पेरतो, एखादं बी पेरतो, तर आज बी पेरलं आणि उद्या त्या झाडाला फळं लागतात का? कधी तुम्ही असं बघितलेलं आहे का? मग या गोष्टी अशा का बरं? उलट जेव्हा आपण सेवा करतो ना, तर आपले जे ह्या जन्मातले जे भोग आहेत ते तर त्याची तीव्रता तर महाराज कमी करतातच करतात, पण आपण जन्मताना काही ना काही ऋण घेऊन जन्माला आलेलो असतो. मागच्या जन्मीचे सुद्धा आपले काही भोग असतात, आपले प्रारब्ध असतात, तर महाराजांना ते सुद्धा काटायचे असतात. मग आपण एवढी अपेक्षा त्यांच्याकडून कशी करू शकतो? आणि महाराज करतील सुद्धा, पण तेवढा तुमचा विश्वास दृढ असायला हवा. स्वतःच्या अंतर्मनामध्ये झाकून बघा, एवढा विश्वास आपला दृढ आहे का? एवढे पवित्र आज आपण खरोखरच आहोत का? आणि मग आपण हे करा. बी जमिनीत पेरल्यावर सुद्धा त्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्या बियाला अंकुर फुटतात, त्याचं रोपटं होतं, त्या रोपटं हळूहळू वाढत जातं, मग त्याचं झाड होतं, मग त्या झाडाला फुलं येतात, मग त्या फुलांना फळं लागतात, ती छोटी असतात, मोठी होतात, कच्ची राहतात, नंतर ती पिकतात आणि मग आपल्याला खायला मिळतात. एवढं सगळं असतं. मग आजकाल जे बरेच जण म्हणतायत ना, इन्स्टंटच्या नादामध्ये आहेत की तूप खाल्लं की रूप पाहिजे, अशा काहीही गोष्टी होत नाहीत. हातामध्ये 100 खडे घातले की माझं असं होणार, गळ्यामध्ये घातलं की तसं होणार, घरामध्ये लावलं की असं होणार, देवघरात हे यंत्र ते देव ठेवलं की तसं होणार, अशा काहीही गोष्टी नसतात. संयम लागतो, विश्वास लागतो, खरी भक्ती लागते. माझ्यातली एक जी मला वाटतं की चांगली गोष्ट आहे आणि खरोखर त्या गोष्टीचा मला गर्व आहे, ती सांगावीशी वाटते, ती म्हणजे की मी जसं 2018-19 पासून पारायणाला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून ते आजपर्यंत मी कधीच संकल्पयुक्त गुरुचरित्राचं पारायण केलेलं नाही. मला बरेच जण म्हणतात की ताई तुमचे अनुभव सांगा, पण मी आजपर्यंत महाराजांकडे काही मागितलंच नाहीये की मला ही गोष्ट द्या आणि त्यासाठी मी हे करते. मी फक्त करत गेली, पारायण करत गेली आणि करत आहे. मला त्या सेवेची ओढ आहे. असं नाही केली की मला बेचैन होतं, मला वाटतं की हा महिना आला कधी करायचं, तो महिना आला कधी करायचं. तर मी हे करत गेले आणि एक वेळ आजची अशी आहे की महाराजांकडे काय मागावं हे खरंच मला म्हणजे कळत नाही की महाराजांना काय सांगू की महाराज मला असं पाहिजे तसं पाहिजे. कारण ज्या गोष्टी मनामध्ये येतात, अगदी पुढचे काही महिने गेले, काही दिवस गेले की जी गोष्ट मनामध्ये आली होती ती माझ्या आयुष्यामध्ये असते, अशी परिस्थिती माझी आजची आहे. माझा अनुभव सांगायचा झाला तर जे की मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगते की माझ्या आयुष्यामध्ये आज जे काही चांगलं आहे, अगोदरसुद्धा जे काही चांगलं होतं ते फक्त महाराजांच्या कृपेने आहे. आणि जे काही बघा चढ उतार आपल्या आयुष्यामध्ये असतात, अडचणी असतात, दुःख असतात, ते सर्व काही माझ्या कर्माची फळं आहेत आणि महाराजांच्या सेवेने त्याची तीव्रतासुद्धा महाराज कमी करतात, हा माझा दृढ विश्वास आहे. हे माझा अनुभव आहे. यापेक्षा जास्त हे मला महाराजांच्या सेवेने मिळालं, ते मला मिळालं, असं झालं, तसं झालं, मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी नाही सांगत बसणार. सगळं जे काही चांगलं आहे ना ते फक्त महाराजांच्या कृपेने आहे आणि महाराजांच्या सेवेने आहे. मी असं म्हणेल, सगळ्या चांगल्या गोष्टींचं क्रेडिट हे महाराजांना आहे. त्यामुळे तुम्ही ज्याही परिस्थितीमध्ये असाल ना, तर मी असं नाही म्हणत की तुम्ही गुरुचरित्राचंच पारायण करा किंवा तुम्ही दत्त महाराजांचीच सेवा करा, तुम्ही स्वामींची सेवा करा. तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता, अगदी मनापासून त्यांना शरण जा आणि त्यांची जी कोणती सेवा असेल, अगदी त्यांचं नाव जरी तुम्ही घेतलं ना, ही सर्वात श्रेष्ठ सेवा आहे. त्यांची कोणतीही सेवा करा, पण ती मनापासून करा आणि निस्वार्थपणे करा. आता मग तुम्ही म्हणाल की असं सांगायचं नाही का की माझे काय प्रॉब्लेम्स आहेत, माझे काय दुःख आहेत. हो, तुम्ही सांगा ना. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओजमध्ये म्हणते बघा की प्रार्थनेत खूप मोठी शक्ती आहे. मग तुम्ही दररोज, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असा, देवघरासमोरच बसून मी म्हणत नाही, जेव्हा कधी तुम्ही तुमचं मन स्थिर असेल, शांत असेल, तेव्हा ना तुम्ही ज्याही देवाला मानता, गुरूंना मानता, त्यांच्याशी तुम्ही बोला, म्हणजे त्यांना प्रार्थना करा. दिवसभरातील किंवा तुम्ही त्या दिवशी दुःखी आहात, तुम्ही खूप आनंदी आहात, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही अगदी मनापासून महाराजांना सांगा. जसं की बघा, मी दत्त महाराजांची माझे मोठे भाऊ म्हणून सेवा करते, तर मी माझे मोठे भाऊ म्हणून हक्काने त्यांना, मी जेव्हा त्यांच्याशी बोलते तर मी आरे तुरे बोलते, सगळ्या गोष्टी सांगते. पण बऱ्याच वेळेला मी म्हणजे त्यांनाच बोलते, पण कधी कधी रागात आरे तुरे बोलतो, कधी कधी खूप खुशीमध्ये सुद्धा आरे तुरे बोलतो. तर अशा एक बॉन्ड तयार करा आणि त्यांच्याशी आपल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या शेअर करा. मग तुम्हाला कोणाच्याही मदतीची, साथीची गरज पडणार नाही आणि अडचणीच्या काळामध्ये मी माझं मन कोणाकडे मोकळं करू याची तुम्हाला गरज पडणार नाही किंवा मी कोणाकडून मदत घेऊ असं सुद्धा तुम्हाला कधी वाटणार नाही. कारण बघा, एखाद्या मनुष्याला, मित्राला, मैत्रिणीला, घरातील नातेवाईकांना तुम्ही आपल्या काही अडचणी सांगा, ते एक वेळा ऐकून घेतील, दोन वेळा ऐकून घेतील आणि तिसऱ्या वेळेला ते तुमच्या जवळ सुद्धा येणार नाहीत. का? कारण त्याला वाटेल अरे याचं काय नेहमीचं तेच रडगाराणं, म्हणून ते तुमच्यापासून दूर जातील, स्वतःला दूर करून घेतील. आणि एक वेळ अशी येईल की ते तुमच्याकडून रडून ऐकलेल्या गोष्टी जगाला हसून सांगतील, तुमच्या त्या दुःखांचा ते मजाक उडवतील. पण जेव्हा महाराजांना या सगळ्या आपण गोष्टी सांगतो तर तेव्हा महाराज तुम्हाला कधीच म्हणणार नाही अरे बस झालं बाबा, किती सांगतो, किती सांगते. महाराज असं कधीच म्हणणार नाही. या उलट तुम्ही जे सगळं दुःख ते तुम्ही महाराजांना सांगाल ना, महाराज त्यातून तुम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतील, पण कधीच तुमच्या दुःखाचं हसू करणार नाहीत किंवा कोणाला सांगणार नाहीत. तुम्ही महिला आहात, पुरुष आहात, मुलं आहात, मुली आहात, अगदी कोणीही असाल, तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे तर अगदी ज्या दिवशी तुम्हाला वाटतं, कोणत्याही दिवशी, कोणताही वार असू द्या, कोणताही महिना असू द्या, जेव्हा तुम्हाला वाटलं मला गुरुचरित्र पारायण करायचे त्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करा. कारण गुरुचरित्र पारायण करायचे हा विचार जरी तुमच्या मनामध्ये आला ना तर तुम्ही समजून जा की महाराजांची कृपा तुमच्यावर झालेली आहे. कारण असं म्हटलं जातं, आयुष्यामध्ये आल्यानंतर एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करावं. आणि खरोखर जो आपण म्हणू शकतो की भाग्यवान आहे, ज्याच्या नशिबात आहे तोच व्यक्ती गुरुचरित्र पारायण करू शकतो. त्याच्यामुळे तुमच्या मनात जरी आलं ना तर कोणतीही भीती न बाळगता, कोणतीही शंका मनामध्ये न घेता, नियमांचं बर्डन न घेता तुम्ही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करा. बाकी महिला असू द्यात, काही असू द्यात, मी स्वतः एवढ्या वर्षापासून करते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतेही देव, कोणतेही गुरु कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होतं ना ते आपल्या कर्मानुसार होत असतं. त्याच्यामुळे महिलांनी केलं तर काहीतरी वाईट होणार, महाराज शिक्षा देणार, असं होणार, तसं होणार, असं काहीही होणार नाही, हे लक्षात ठेवा आणि सेवेला सुरुवात करा. आता गुरुचरित्र पारायणाला तुम्ही सुरुवात केली तर पूजा मांडणी वगैरे करायची का? तर तुमचं घर मोठं असेल, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पूजा मांडणी करा. गुरुचरित्र पारायण सुरुवातीला तुम्ही 7 दिवसांचं करा. आता मला एवढी सवय झाली ना तर मी 3-3 दिवसांचं सुद्धा करते, पण सध्या मी जे करत आहे ना, आत्ता आज दुसरा दिवस आहे तर मी 7 दिवसांचंच करत आहे पारायण. तर सुरुवातीला 7 दिवसांचं करा, कारण एवढं तुम्हाला वाचणं शक्य होणार नाही, एवढं बसणं शक्य होणार नाही. आणि ग्रंथ कोणता वाचावा तर बघा, तुमच्याकडे तुमच्या शहरात गावात स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर केंद्रातील ग्रंथ तुम्ही घ्या. महिलांना वाचायचं असेल तर केंद्रातील ग्रंथ घेतला तर अतिशय उत्तम, पुरुष असतील तरीसुद्धा चालेल. किंवा तुमच्याकडे बाहेर ग्रंथ भांडार जे असतात जिथे आपल्याला धार्मिक पुस्तकं वगैरे ग्रंथ मिळतात, तिथून तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ घेतला तरीसुद्धा चालू शकतो. फरक एवढाच आहे की बाहेरचा जो धार्मिक ग्रंथालयातून आपण ग्रंथ घेतो तर तो वाचनासाठी म्हणजे 7 दिवसांचं तुम्ही पारायण केलं तर दररोज वाचनासाठी 3.5 ते 4 तास तुम्हाला बसावं लागतं. शेवटी वाचनाच्या स्पीडवर मी आजही खूप स्लोली, खूप व्यवस्थितपणे एक एक शब्द स्पष्ट उच्चारून गुरुचरित्राचं पारायण करते. त्यामुळे मला ना प्रत्येकापेक्षा थोडासा जास्त वेळ लागतोच लागतो. मी कधीच असं कुत्रं मागे लागल्यासारखं वाचत नाही, फक्त बोट फिरवलं आणि आपलं आपल्याला नाही कळालं, मी असं कधीच वाचत नाही. त्याच्यामुळे मला नॉर्मली थोडासा जास्त वेळ लागतो. बाकी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. आणि जेव्हा केंद्रातला ग्रंथ तुम्ही वाचन करता तर त्याला दररोज 2 ते 2.5 तास लागतात. मला जे टाईम लागतो तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. मग जागा वगैरे तुमच्याकडे असेल तर पूजा मांडणीसाठी एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं, त्यावर दत्त महाराजांचा फोटो असेल, स्वामींचा फोटो असेल तो ठेवायचा, किंवा मूर्ती असेल तर ती ठेवायची, तिथे ग्रंथ ठेवायचा आणि तिथे बसून तुम्ही 7 दिवस 3 दिवस पारायण करू शकता.
पूजा मांडणी जी आहे ती 7 दिवस किंवा 3 दिवस, जेवढ्या दिवसांचं तुम्ही पारायण करता तेवढे दिवस उचलता येणार नाही, याची खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे आणि ती पूजा मांडणी हलवायची सुद्धा नाहीये. बाकी पूजा मांडणी तुम्हाला शक्य नसेल तर अगदी देवघरासमोर बसून तुम्ही पारायण केलं तरी सुद्धा चालेल. सध्याचं माझं जे पारायण सुरू आहे ते मी देवघरासमोर बसूनच करत आहे. तर देवघरासमोर आपल्या चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर ग्रंथ ठेवायचा आणि तिथे बसूनच रोज तुम्हाला वाचन करायचं आहे. जागा जी आहे ती 7 दिवसांचं पारायण करत असाल तर बदलायची नाही आणि 3 दिवसाचं करत असाल तरीसुद्धा बदलायची नाही आणि शक्यतो वेळसुद्धा एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. सकाळी जर आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून पारायण केलं तर खूप छान आहे, पण ते शक्य नसेल तर अगदी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही पारायण करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये पारायण करू नका, कारण ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. आणि 7 दिवसांचं पारायण करत असताना रोज किती अध्याय वाचायचे तर हे गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुरुवातीलाच दिलेलं आहे, किंवा 3 दिवसांचं पारायण करायचं असेल तर किती अध्याय वाचायचे हे सुद्धा ग्रंथामध्ये दिलेलं आहे. त्यानुसार दररोज तुम्ही वाचन करू शकता. आणि दररोज कसं वाचायचं, पहिल्या दिवशी तुमची काही इच्छा असेल तर तुम्हाला संकल्प करायचा आहे, इच्छा नसेल तर फक्त महाराजांची सेवा म्हणून सेवेला सुरुवात करायची. सुरुवातीला म्हणजे मी माझं सांगते, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एक माळ जप करायचा, त्याच्यानंतर स्वामी स्तवन आहे, त्याच्यामध्ये गणपती अथर्व शीर्ष आहे ते वाचायचं आणि अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. आणि मग दररोज तुम्ही सुरुवातीला स्वामी स्तवन वाचन घेऊ शकता आणि त्याच्यानंतर अध्याय वाचू शकता, किंवा फक्त डायरेक्ट अध्याय वाचले तरीसुद्धा चालू शकतं. या व्हिडिओमध्ये अगदी मी स्पष्ट सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत क्लिअर केलेल्या आहेत. मी पहिल्या दिवशी स्वामी स्तवन वाचते, गणपती अथर्व शीर्ष वाचते आणि त्याच्यानंतर दररोज डायरेक्ट मी अध्यायाला सुरुवात करते महाराजांची माळ घेऊन झाल्यानंतर. पूर्ण अध्याय वाचून झाल्यानंतर त्या पोथीला महाराजांना काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा, त्याच्यानंतर आरती करायची आणि त्याच्यानंतर परत एक माळ श्री गुरुदेव दत्त मंत्र घ्यायचा आणि त्यानंतर आपलं आसन सोडायचं. तर या प्रकारे मी प्रत्येक महिन्याला पारायण करत असते. हे पारायण करत असताना 7 दिवसांचं असेल तर 7 दिवस, 3 दिवसांचं असेल तर 3 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं, नॉनव्हेज खायचं नाही, परान्न घ्यायचं नाही आणि तुमच्या घरातील लोकांना सुद्धा तुम्हाला नॉनव्हेज खाऊ द्यायचं नाही. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर नॉनव्हेजचा नियम जो आहे तो तुम्हाला कटाक्षाने पाळावा लागेल. हे 7 दिवस गावाच्या बाहेर वगैरे जाऊ नका. तुमच्या पाळीची तारीख बघूनच तुम्ही पारायणाला बसा. तुम्हाला जर माहीत असेल की 4 दिवसांनी माझी पाळी आहे तर पारायणाला सुरुवात करू नका. तुमची मासिक पाळी झाल्यानंतर तुम्ही पारायणाला सुरुवात करा. पारायण करत असताना अचानक सुतक आलं तर एखादे गुरुजी ब्राह्मणांना बोलवून तुम्ही तुमचं ते पारायण पूर्ण करून घेऊ शकता, किंवा असं करणारं कोणीच नसेल, तुमची मित्र मैत्रीण बाहेरचं कोणीच नसेल तर ते तसंच राहू द्या. जेव्हा तुमचं सुतक फिटेल त्यानंतर ते उचला.
पूजा मांडणी सगळी उचलून ठेवा आणि परत एकदा गुरुचरित्र पारायण सुरुवातीपासून जेवढ्या दिवसांचं तुम्ही सुरू केलं होतं तेवढ्या दिवसांचं पारायण करा. महाराजांची माफी मागा, महाराजांना सांगा काय प्रॉब्लेम आहे, काहीही होणार नाही. कारण मी तुम्हाला सांगितलं ना, देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. त्याच्यामुळे ती भीती महाराज असं करतील तसं करतील मनातील काढून टाका. आणि रात्री झोपताना गादीवर झोपू नका. आता बऱ्याच जणांना खाली झोपायचं नाहीये, मग काय करायचं, आपला जो बेड असतो बेडवरची गादी काढून ठेवायची, त्या बेडवर तुम्ही सतरंजी घोंगडी टाकायची आणि त्याच्यावर तुम्हाला झोपायचं आहे. पारायण करत असताना उपवास धरायचा का, असं काहीही नाही, उपवास धरायची गरज नाही. तुमच्या ज्या काही औषध गोळ्या सुरू असतील त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर खाली बसून पारायण करणं होत नसेल तर तुम्ही खुर्चीवर बसून पारायण केलं तरीसुद्धा चालतं. तुमच्या घरामध्ये हे पारायण करत असताना कोणाला मासिक धर्म वगैरे आला तर तेवढे दिवस पाळा, कारण गुरुचरित्र पारायण करताना या गोष्टी खूप पाळाव्या लागतात. गुरुचरित्र पारायण काळात घरामध्ये दररोज शक्य झालं तर गोमूत्र शिंपडा, दररोज आपली फरशी वगैरे पुसून घ्या, घरातील सर्वांनी स्वच्छ दररोज आंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला, लागालाग करू नका, कांदा लसूणचा वापर स्वयंपाकात करू नका. तुम्ही स्वतः तर म्हणजे खाऊच नका, पण शक्यतो हे 7 दिवस घरामध्ये कोणत्या स्वयंपाकात नाही वापरला तर खूप चांगला आहे. बाकी बघा, जर दुसरे ऐकत नसेल तर त्यांच्या ह्याच्यात वापरला तरी काही हरकत नाही. एकच अन्न खायचं का, हीच भाजी खायची का, तेच भाजी खायची का, असं काहीही नाही. तुमच्या घरामध्ये जे काही सात्विक जेवण बनतं, ज्याच्यामध्ये कांदा नाहीये, लसूण नाहीये, नॉनव्हेज नाहीये, ते प्रत्येक जेवण वरण भात भाजी पोळी तुम्ही खाऊ शकता. एक वेळा खा, 2 वेळा खा, 3 वेळा खा, असं कोणतंही बंधन नाही. कारण बघा, भक्ती करण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. मी सांगितलं अशीच पूजा मांडणी करा, तसंच पारायण करा, मग तुम्ही तसंच करायचं का? जर मी जसं सांगितलं तसं तुम्ही केलं नाही तर तुम्ही चुकीचे आणि मी बरोबर असं आहे का? किंवा तुम्ही जसं केलं तसं मी सांगितलं नाही तर तुम्ही बरोबर मी चुकीची अशी आहे का? असं अजिबात नाहीये. प्रत्येकाने भक्ती करण्याची आपापली जी पद्धत आहे ना, स्वतःच्या अंतर्मनामध्ये थोडंसं जा आणि ती ओळखा. तुमच्या त्या पद्धतीने तुम्ही ज्याही कोणत्या देवाला गुरूंना मानता त्यांची सेवा करा, तेव्हाच तुम्हाला त्या सेवेतील अनुभव जे आहेत ना ते बघायला मिळतील. कारण भले तुम्ही एखादं पारायण करताय, सेवा करताय, पण तुमच्या डोक्यात काय, अरे ह्यांनी अशी पूजा मांडणी सांगितली होती, अरे तिनं तेवढं तसं वाचायला सांगितलं होतं, अरे ह्यांनी आधी असं म्हणायला सांगितलं होतं, आधी तसं, म्हणजे तुम्ही शरीराने फक्त तिथे आहात, तुम्ही तोंडाने वाचन करत आहात, पण तुमच्या डोक्यामध्ये मनामध्ये विचार दुसरेच आहेत. मग त्या सेवेचे अनुभव तुम्हाला कसे येतील? नाही येणार. तुम्ही कितीही सेवा करा तुम्हाला अनुभव नाही येणार. त्याच्यामुळे मी सांगते की तुमची प्रत्येकाची पद्धत ही युनिक वेगळी असू शकते आणि तुम्ही ज्या पद्धतीने करताय ना ती पद्धत योग्य आहे. का योग्य आहे? कारण तुम्हाला ज्या पद्धतीने वाटतं त्या पद्धतीने सेवा केल्यानंतर तुम्ही त्या परमेश्वराशी, त्या दिव्य शक्तीशी एकरूप होऊ शकता. जेव्हा तुम्हाला जसं वाटतं तुमच्या भक्तीने तुम्ही सेवा करता तेव्हा पारायण करताना तुमच्या डोक्यात कोणतेही विचार नसतात. ह्यांनी असा नियम सांगितला, त्यांनी तसा नियम सांगितला, ह्यांनी हे सांगितलं.
तेव्हा फक्त ते वाचन, तुम्ही आणि तुमचे परमेश्वर हेच तुम्ही असता, दुसरं काहीही तुमच्या डोक्यात नसतं. मग अशा वेळेलाच आपल्याला सेवेचे अनुभव येतात आणि ह्या गोष्टी खूप कमी जणं करतात. आणि पुढची एक गोष्ट म्हणजे की स्वार्थ. 5 दिवस झाले मला अजून तर अनुभव आला नाही, 7 दिवस झाले मला अजून तर अनुभव झाला नाही. जेव्हाही तुमच्या मनात हा विचार आला ना की एवढे दिवस झाले मी सेवा करते मला अनुभव नाही आला, तर तुम्ही समजून जा की ह्या सेवेचा तुम्हाला आयुष्यात अनुभव येणार नाही. का येणार नाही? कारण तुमचा विश्वास इथे डगमगला. कारण जेव्हा आपला विश्वास एखाद्या व्यक्तीवर असतो तर तिथे माझं का झालं नाही, माझं होईल का नाही असा डाऊटसुद्धा आपल्या मनात येत नाही. कारण विश्वास असल्यावर काय असतं, मी महाराजांना सांगितले, आता महाराज बघून घेतील, माझ्यासाठी चांगलं असलं ते नक्कीच माझ्या आयुष्यात होईल आणि नाही झालं तर ते माझ्यासाठी चांगलं नसेल म्हणून महाराज मला देणार नाहीत किंवा महाराजांनी मला दिलं नाही. एवढे बिनधास्त तुम्ही जेव्हा राहाल तेव्हा खरेखुरे सेवेचे अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. आणि तेव्हा खरं जे मी म्हणते ना की महाराजांकडे तुम्हाला मागायचीही गरज पडणार नाही, तर तेव्हा एवढा विश्वास तुमचा त्यांच्यावर असेल ना कोणत्याही देवावर, तेव्हा तुम्हाला असं होईल की त्यांच्याकडे काहीच मागायची गरज पडणार नाही, ते स्वतःहून तुम्हाला सगळं देतील. आता बघा, मी तुम्हाला एवढ्या सेवा सांगते, बरेचसे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करते आणि अजून बऱ्याचशा गोष्टी मला माहिती आहेत की ज्या मी तुमच्यासोबत शेअर पण करत नाही. पण एवढं असूनही आज ही सेवा, उद्या ती सेवा, परवा कुंचम सेवा, परवा हे आणून घाला, परवा ते घरात लावा, आज हे देवघरात ठेवा, ह्या गोष्टी मी करते का? अजिबात नाही करत. कारण मला माहीत आहे सब मर्ज की एक दवा म्हणजे गुरूचरित्र पारायण, ज्यावर माझी नितांत श्रद्धा आहे, जी सेवा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी सोडू शकत नाही, अशी कोणती तरी एक सेवा तुम्ही धरा. अगदी मी तुम्हाला म्हटलं ना, कोणत्याही देवाचं नावसुद्धा असेल तर ते धरा, त्यावर इतका विश्वास ठेवा की भले म्हणजे देव तुमच्या समोर आले आणि ते तुम्हाला म्हटले की नाही तुम्ही हे हे करा, तर तुम्ही म्हटलं पाहिजे नाही, माझं हे हे आहे ना, हे मी करतं. आता मी असं म्हणत नाही की तुम्ही मग गुरूचरित्र पारायण केलं म्हणजे दुसऱ्या सेवाच करायच्या नाही, असं नाही. म्हणजे मला सांगायचं असं की धरसोड करू नका. चला मी गुरूचरित्र पारायण एवढे केले, एक वर्ष केले, मला अनुभवच नाही आला, चला द्या ही सेवा सोडून, स्वामी सारामृत करा, त्याचे अनुभव आले नाही, द्या सोडून, की चला हनुमान चालीसा करा, असं करायचं नाही. आता बघा, मी गुरूचरित्र पारायण करतेच करते, म्हणजे असतंच असतं, मग ह्याच्यासोबत मी दुसऱ्याही सेवा करते. जसं बघा आता हे मंगळचं वर्ष आहे तर मी हनुमान चालीसा म्हणत आहे, सुंदरकांडचा पाठ करत आहे, दररोज मी एक पान श्रीराम श्रीराम मी लिहित आहे, किंवा बऱ्याच ज्या गोष्टी आहेत, दत्तबावणी असेल त्याची मी सेवा करते, किंवा छोट्या मोठ्या ज्या बऱ्याच गोष्टी आहेत मी महादेवांचंही करते.
पण मी गुरुचरित्र सोडलेलं आहे का? नाही. म्हणजे एक सेवा सोडून मी दुसऱ्या सेवा धरत नाही. हां, आपलं मूळ हे गुरुचरित्र आहे ते करायचंच. त्याच्यासोबत ज्या गोष्टी आपल्याला वाटतात, माझ्या मनाला वाटतात, माझ्या मनाला पटतात, की आतून येतं अंतर्मनातून की प्रांजली तुला ह्या सेवा करायच्या आहेत, त्या मी करते. तर असं तुम्ही ओळखा की तुमच्या अंतर्मनातून कोणत्या सेवा येतात आणि त्या तुम्ही विश्वासाने करा आणि मग बघा तुम्हाला त्या सेवेचे अनुभव जे आहेत ना ते 100% तुमच्या आयुष्यात अनुभवायला मिळतील. आणि मग काही असू द्या, स्वतःचं घर असू द्या, गाडी असू द्या, बंगला असू द्या, तुमच्या मुलांना, मिस्टरांना, तुमच्या स्वतःला मोठ्या पगाराची नोकरी असू द्या, लक्झरी लाईफ असू द्या, बँक बॅलन्स असू द्या, कर्जमुक्ती असू द्या, जगाच्या पाठीवर जे काही असेल ना त्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये हळूहळू घडू लागतील. मी परत एकदा सांगते, एका दिवसात एका रात्रीत ह्या गोष्टी होणार नाहीत, पण तुम्ही विश्वास, संयम आणि आपल्या कष्टाची जोड, कर्माची जोड जर सोबत ठेवली, प्रामाणिकपणा सोबत ठेवला तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित ह्या होणारच होणार आहेत. 7 दिवसांचं तुम्ही पारायण केलं असेल तर 7व्या दिवशी उद्यापन करा, 3 दिवसांचं केलं असेल तर तिसऱ्या दिवशी उद्यापन करा. उद्यापन कसं करायचं? शेवटच्या दिवशीचे अध्याय वाचून घ्यायचे. वरण भात भाजी पोळी, घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवायची, एखादा गोड पदार्थ बनवायचा, याचा नैवेद्य दाखवायचा. शक्य झालं पूर्णावरणाचा नैवेद्य बनवला तो दाखवला तरीसुद्धा चालतो. एखादं जोडपं मिळालं ते जोडपं जेवू घालायचं, जोडपं नाही मिळालं तर शिदा काढून ठेवायचा बाजूला, तो शिदा एखाद्या गरजूला, गरिबाला द्यायचा. घेणारं कोणी नसेल, गरीब कोणी नसेल, कारण आजकाल लोक घेत नाहीत, तर अशा वेळा तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणतंही एखादं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये शिदा जो आहे तो ठेवून यायचा. या पद्धतीने साधं सोपं उद्यापन करायचं आहे. खूप काही तामझाम आसन तसन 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 ह्या काहीही गोष्टी करायच्या नाही. दररोज आपलं पारायण झाल्यानंतर आरती कोणती करायची, सुरुवातीला गणपतीची करायची, त्याच्यानंतर दत्त महाराजांची करायची. याहीपेक्षा जास्त तुम्हाला करायच्या असतील तर त्याही तुम्ही करू शकता.